साक्री तालुक्यातील पिंपळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सत्तावीस मे रोजी नवापूर येथील आदिवासी समाजाच्या महिलेवर दोन नराधमांनी अमानुषपणे सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तसेच दोघं नराधमांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समिती समस्त आदिवासी बांधव यांच्यातर्फे नवापूर तालुका बंदबाबत तहसीलदार नवापूर यांना निवेदन देखील देण्यात आले आहे. या अनुषंगाने एकतीस मे रोजी नवापूर तालुका हा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली असली तरी सामूहिक अत्याचार करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या घटनेचा निषेधार्थ शुक्रवारी दिनांक एकतीस मे रोजी संपूर्ण नवापूर तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. नवापूर, विसरवाडी, खांडबारा आदी ठिकाणी दुकाने बंद ठेवण्यात येणार आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.
गेल्या सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर शहरामध्ये आमच्या नवापूर तालुक्यातील उंबर्डी गावातील रहिवासी आमची भगिनी हिच्यावर जो अमानुष बलात्कार झाला, त्या संदर्भामध्ये विश्व हिंदू परिषद नवापूर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माननीय तहसीलदार नवापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जी घटना घडली त्या घटनाबद्दल नवापूर तालुक्यात आणि संपूर्ण जिल्ह्यात रोष व राग आहे. प्रशासनास आम्ही निवेदनाद्वारे काही गोष्टीची विनंती केलेली आहे. प्रामुख्याने सदर घटनेचा तपास लवकरात लवकर व्हावा, सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावा, जेणेकरून जलद सुनावणी होऊन नराधमांना शिक्षा होईल. त्यासोबत जर या खटल्यामध्ये गरज पडल्यास महाराष्ट्र शासनाने अधिकृत, हुशार आणि अत्यंत कुशाग्र उच्च दर्जाचे सरकारी वकील हे पीडितांना मिळवून द्यावे. आमच्या सर्व विश्व हिंदू परिषद नवापूर प्रखंड व नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने विनंती करीतो की सदर प्रकरणात गंभीरतेने तपास व्हावा, खटल्या जलद गतीने पुढे व्हावा आणि जी पीडित आहे त्यांना योग्य वेळी आणि कमी वेळात त्यांना न्याय मिळवून नराधमांना कडक शिक्षा व्हावी अशी सर्वांच्या वतीने आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहेत. सर्वांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर पीडित भगिनींना न्याय मिळेल. आम्ही पीडित परिवाराच्या सोबत पाठीशी उभो आहोत. आमच्या भगिनीची केव्हाही त्यांना काहीही जरूर पडली त्यांना न्याय मिळेपर्यंत विश्व हिंदू परिषद नवापूर प्रखंड व नंदुरबार जिल्हा आमच्या उंबर्डी येथील भगिनींच्या सोबत आहोत. एवढं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. जय श्रीराम.
आदिवासी उत्सव समिती, समन्वय समिती आणि उत्सव समिती यांनी ज्या पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात नवापूर तालुका बंदची हाक दिली होती, त्याला आम्ही संपूर्ण खांडबारा ग्रामस्थ आदिवासी समाजातर्फे, आदिवासी संघटना झाल्या, आदिवासी समाजातले कार्यकर्ते झाले, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच तसेच सर्व आदिवासी समाजातर्फे आम्ही त्या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहोत आणि उद्या आम्ही खांडबारा बंदचे आव्हान आज ग्रामस्थांना, व्यापाऱ्यांना करायला जात आहोत आणि आम्ही उद्या खांडबारा बंद ठेवणार आहोत. तरी आदिवासी समाजातर्फे या भ्याड अशा कृत्याचं आम्ही सर्व आदिवासी समाज निषेध करत आहे.